असं वाटतोय माणसाला माणूस म्हणून प्रेरणा देणारी ऊर्जा शक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचा एक मुद्दा मला आठवतोय. एकोणीसशे पंचवीसला ज्या वेळेला बेळगाव निपाणी या ठिकाणी सभा भरली होती, त्या सभेचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते. त्यावेळेला एक त्यांनी महत्त्वाचा मुद्दा मांडला होता. ते बोलता बोलता म्हणाले होते की एखादी मुंगी जर असेल, तिच्यावरती जर आपला पाय जरी पडला तर ती बदला घेण्यासाठी ढसते अक्षरशः आपल्याला, आणि त्याच्या वेदना आपल्या डोक्यापर्यंत जात असतात. आणि आपण तर माणसं आहोत. बाबासाहेब म्हणतात की आपण तर मोठे किडे आहोत, आपण माणसं आहोत, मग आपल्याला का वेदना होत नाही आहेत? तर बाबासाहेबांनी त्याच्या मुद्द्याला हात धरून सांगितलं की हे एवढंच नाही आहे, ह्याच्या पाठची जर आपण कारणं जरी शोधली तर बाबासाहेब म्हणतात की एक तर आपल्यामध्ये शहाणपण नाही आहे आणि ज्ञान नाही आहे. जर आपण त्या गोष्टीचा जर विचार केला तर महत्त्वाचा मुद्दा समोर येतो की शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे. शिक्षण हे फक्त शिकण्यासाठी घ्यायचं नाही आहे, जॉबसाठी घ्यायचं नाही आहे, तर आपल्यावरती होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडण्यासाठी घ्यायचं आहे. एवढं जरी आपल्या समाजाने जर घेतलं तरी असं वाटतं की खूप मोठी प्रगती होऊ शकते, कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही आहे. जर शिक्षणासाठी जरी आपण पर्याय घेतला तर एवढा विचार केला पाहिजे की आपल्यामधून येणारी जी पिढी आहे, युवा तरुण जो आहे तो I P S I S अधिकारी व्हावा, याच्यासारखं मोठं स्वप्न कुठंच असू शकत नाही बाबासाहेबांचं. धन्यवाद.